नमस्कार, मी पूजा मडवी. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचे श्री महालक्ष्मी व्रताचे कलश सजावट दाखवत आहे. सजावट केल्यावर देवीचं रूप खूप छान दिसतं. सर्वात प्रथम चौरंगाखालची रांगोळी काढून घेऊ. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवीची पारंपरिक पद्धतीने पूजा विधी आणि स्थापना दाखवली होती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलश सजावट दाखवणार आहे. चौरंगाखाली सुबक अशी रांगोळी काढून झाली आहे. चौरंग ठेवत आहे. चौरंग ठेवून झाल्यावर चौरंगाच्या बाजूला सुबक अशी रांगोळी काढावी. थोडीशी रांगोळी घेऊन बोटाच्या साहाय्याने असा नागपट्टा खेचून घ्यावा. थोडीशी रांगोळी टाकून बोटाच्या साहाय्याने अशी छोटी फुले काढून घ्यावी. अशा पद्धतीने रांगोळी काढली तर कमी वेळात सुंदर रांगोळी काढून तयार होते. अशा प्रकारे टिपके टाकल्याने रांगोळी अट्रॅक्टिव्ह वाटते. चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. मध्यभागी अखंड तांदळाचे वर्तुळ करून घ्यावे. पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणे, चांदीचा एक कॉइन व दुर्वा टाकावा. 5 खायची पाने अशा प्रकारे रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. कलशाभोवती हळदी कुंकवाची 5 बोटे लावावी. अशा प्रकारे मार्केटमध्ये रेडीमेड ड्रेस मिळतात, तो फोल्ड करून अशा प्रकारे लावत आहे. देवीचा सुंदर असा मुखवटा आणला आहे, त्याला अशा प्रकारे नथ घालत आहे. नथ घातल्यावर मुखवटा खूप छान दिसतो. नारळाला मुखवटा लावण्यासाठी सुतळ बांधत आहे. मुखवटा नारळाला लावण्या अगोदर हळदी कुंकू लावून मुखवटा अशा प्रकारे नारळाला लावावा. देवीच्या अलंकारासाठी मंगळसूत्रापासून सुरुवात करत आहे. मंगळसूत्र घालत आहे. सुंदर असा हार घालत आहे. लक्ष्मी हार घालत आहे. अशा प्रकारे डोक्यावरून चुनरी घालत आहे. देवीला वेणी घालत आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत आहे. दिव्याला हळद कुंकू सुगंधित पुष्प अर्पण करून खायचा विडा ठेवायचा आहे. विड्यावर 1.25 रुपया, एक सुपारी, हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून सुगंधित पुष्प अर्पण करायचं आहे.
यानंतर देवीच्या मुखवट्याला हळद कुंकू लावून एक पुष्प अर्पण करायचं आहे. चौरंगावर पाण्याचा चौकोन करून दुधाचा नैवेद्य दाखवत आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, फळे किंवा ड्रायफ्रूट दाखवू शकता. अगरबत्ती ओवाळावी. अशा प्रकारे तुम्ही देवीची आरास करू शकता. देवीला वस्त्र अलंकार घातल्याने देवीचं रूप खूप सुंदर दिसतं. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने देवीची पूजा करून दाखवली होती. त्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंनी कमेंट करून विचारले होते की 5 प्रकारची पाने मिळाली नाहीत तर काय करावे. जर 5 प्रकारची पाने मिळाली नाहीत तर खायची पाने किंवा आंब्याचा टाळा चालू शकतो. व्हिडिओ आवडल्यावर तुमच्या प्रतिक्रिया अशाच देत जा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे देता येतील. ओम लक्ष्मी माते नमः. ओम शांती शांती शांती.